मी संदीप जोशी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटना. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित माझ्यासोबत माझे सहकारी सचिव, महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटनेचे गोविंद मुत्तुकुमार, माझे सहसचिव ललित नहाटा, या ठिकाणी एबीसी प्रो लीगचे अनिरुद्ध पोले आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटना या संघटनेला बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाचं ॲफिलिएशन हे प्राप्त झालेलं आहे. आपल्याला अनेकांना कल्पना असेल की मध्यंतरी 7 वर्षाच्या कालावधीमध्ये दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये बास्केटबॉल असोसिएशन्समध्ये डिस्प्यूट्स होती. ते डिस्प्यूट्स दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केला. मुलांवरती अन्याय होऊ नये, खेळाडूंवरती अन्याय होऊ नये आणि बास्केटबॉलवरती अन्याय होऊ नये याचा प्रामाणिकपणे प्रयत्न महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल असोसिएशन करत आहे. आज पुण्यामध्ये 75वी इंटर डिस्ट्रिक्ट बास्केटबॉल चॅम्पियनशिप या ठिकाणी त्याचं समापन झालं आहे. फायनल अंतिम ही आता मुलांची सुरू होते. आम्ही आमचा संपूर्ण वर्षभराचा प्रोग्रॅम देखील जाहीर केलेला आहे. अंडर 13 जी चॅम्पियनशिप आहे, ती चॅम्पियनशिप पुढच्या महिन्यात 10 ते 16 सप्टेंबरमध्ये सोलापूर या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये 14 ते 19 सिनियर्सची चॅम्पियनशिप ही नागपूरला होणार आहे. अशा सर्व चॅम्पियनशिप्स आम्ही डिक्लेअर केलेल्या आहेत. दुर्दैवाने मागच्या 7 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारच्या स्पर्धा झाल्या नाहीत डिस्प्यूट्समुळे. त्यावेळेला फक्त बीएफआय ट्रायल करता मुलं बोलवायची आणि त्याच्यातून ट्रायल करून, त्याच्यातून सिलेक्शन करून स्पर्धा खेळवायच्या आणि त्यामुळे त्यामध्ये मुलांचं प्रचंड नुकसान झालं. आता यावेळेला आम्ही आमची पहिली चॅम्पियनशिप घेतलेली आहे. यात आजच आम्ही आमची टीम देखील डिक्लेअर करतो आहे, जी नॅशनल्सला लुधियानामध्ये प्रतिनिधित्व करणार आहे. आम्ही गेम आणि डिसिप्लिन हे एका कॉईनची बाजू ठरवलेली आहे. आम्ही 15-15 दिवसाचे कॅम्प घेतो आहे. आम्ही स्ट्रिक्टली सांगितलं आहे की कॅम्पमध्ये जो प्लेअर राहणार नाही तो नॅशनलला रिप्रेझेंट करणार नाही. त्याच्या जागेवर दुसरा प्लेअर आम्ही घेऊ, तो कितीही मोठा प्लेअर असला तरी. त्याला कारण असं आहे की डिसिप्लिन जर नसेल तर गेमचा सत्यानाश व्हायला वेळ लागणार नाही. आणि हे करत असताना मुलांच्या पाठीवर कौतुकाची थाप असावी या दृष्टिकोनातून पहिल्यांदा महाराष्ट्र राज्य बास्केटबॉल संघटना आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून आम्ही.